राज्य विधिमंडळाचं एक दिवसाचं अधिवेशन काही वेळापूर्वी संपन्न झालं आणि या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाने, महाराष्ट्राच्या संसदेने महाराष्ट्रामध्ये एक दिवसाचं अधिवेशन घेऊन महाराष्ट्रातील मराठा समाजाला दहा टक्के एक्स्ट्राचं आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. आपण सगळ्यांनी पाहिलं ना, हे आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर आहे आणि तरीसुद्धा तिसऱ्यांदा, म्हणजे एकदा तो पृथ्वीराज चव्हाणांनी घेतला होता, पुन्हा devendrafadnaviसांनी तो निर्णय घेतला होता आणि आता eknathshinde साहेबांनी हा निर्णय घेतला. आणि हा निर्णय घेतल्यानंतर या निर्णयाच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये जी चर्चा सुरू झाली त्या चर्चेच्या संदर्भामध्ये नेमकं काय सुरू आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. पण आपण जर लहानपणी एखादी आपल्याला आठवत असेल तर एक कथा ऐकलेली होती की एक गुरु असतात, एक शिष्य असतात. गुरुने शिष्याला आदेश केला की तातडीनं तू बागेमध्ये जा, झाडाखाली एक नारळ पडलंय, ते नारळ घेऊन ये. परंतु शिष्यानं दुसरंच ऐकलं, ते तातडीनं रवाना झाले आणि एक नारद मुनी ज्या झोपडीमध्ये बसलेले होते त्या झोपडीमध्ये जाऊन त्या नारदाला घेऊन आले. आणायला सांगितला होता नारळ, आणला नारद. अशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाची झालेली आहे आणि या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के अधिकचं आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतला, आता पन्नास टक्क्याच्या वर, हा निर्णय आपण सगळ्यांनी ऐकला असेल किंवा आपण टीव्हीवर तशा बातम्या पाहती असाल. पहिला प्रश्न की मराठा समाजाची ही मागणीच नव्हती की राज्य शासनानं स्वतंत्र कायदा पुन्हा एकदा करून मराठा समाजाला दहा टक्क्याचं किंवा बारा टक्क्याचं वेगळं आरक्षण द्यावं, अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी एकदाही केलेली नव्हती किंवा मराठा समाजाची ही मागणीच नव्हती. <coughs> त्या अगोदर अशाच प्रक्रिया घडल्या होत्या आणि एकदा दोन्ही वेळेला ही आरक्षणं रद्द झालेली होती किंवा सुप्रीम कोर्टामध्ये अशा पद्धतीचं आरक्षण टिकलेलं नव्हतं. जे आरक्षणच सुप्रीम कोर्टामध्ये टिकत नाही त्या आरक्षणाचा आज तरी भविष्यात काय घडेल हा भरोसा देता येणार नाही, अशी वातावरण निर्मिती सध्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. मनोज जरांगे पाटलांशी जेव्हा या संदर्भामध्ये पत्रकारांनी बोलणी केली किंवा चर्चा केली तेव्हा मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा अत्यंत स्वच्छ आणि क्लिअरपणाने सांगितलं, अरे बाबा, आम्ही तुम्हाला हे दहा टक्के आरक्षण मागितलंच नव्हतं तर देताय कशाला? तुम्ही जो निर्णय घेतलाय, तुम्ही जे आरक्षण दिले ते तुमच्या गळ्यात घालून फिरा, अशा प्रकारचं विधान मनोज जरांगे पाटलांनी केलं. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या ज्या होत्या किंवा मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये जो कागद तुम्ही दिला होता वाशीच्या मोर्चाच्या प्रसंगी मुख्यमंत्री भेटून, किंवा ज्या कागदावर तुम्ही गुलाल उधळला किंवा ज्या कागदावर तुम्ही पेढे खाल्ले, ज्या कागदाचा तुम्ही जल्लोष साजरा केला, ज्या कागदावर तुम्ही भाषणं केली, ज्या कागदावर तुम्ही स्वतःची पाठ थोपटून घेतली, त्या कागदावरच्या निर्णयाचं काय झालं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. काय होता तो कागद? ती होती एक अधिसूचना आणि त्या अधिसूचनेमध्ये मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करण्यासंदर्भामधले काही मुद्दे नमूद करण्यात आलेले होते. त्यापैकी ज्यांना ज्यांना ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा दोन्ही प्रकारच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्या सर्वांना ओबीसीची प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावीत हा एक मुद्दा होता. त्यानंतर त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र देण्यात यावीत हा दुसरा मुद्दा होता. आणि इतर बाकीच्या दोन मागण्या होत्या, जसं की मराठा समाजावरचे खटले जे आहेत ते खटले मागे घ्यावे, आंदोलनामध्ये जे खटले दाखल केलेले आहेत वगैरे, त्या गोष्टी आपण बाजूला ठेवू. पण दोन गोष्टी, मराठा समाजाच्या नोंदी कुणबी मराठा आणि मराठा कुणबी ज्या महाराष्ट्रामध्ये सापडलेल्या आहेत त्यांना आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र देण्याच्या निर्णयाचं काय झालं हा सगळा सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रमुख प्रश्न आज आहे. अरे तुम्ही जे अधिवेशन घेणार होता किंवा तुम्ही मनोज जरांगे पाटलांच्या कानामध्ये सांगितलं होतं की अशा पद्धतीची ही अधिसूचना आहे आणि हा निर्णय आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये येत्या सोळा तारखेच्या नंतर जे एक दिवसाचं अधिवेशन घेऊन तुम्ही आम्ही घेणार आहोत हे तुम्ही सांगितलं होतं, असं तुम्ही बोलला होता त्यांना खाजगीमध्ये आणि त्यांच्या हातामध्ये एक कागद ठेवला होता, एक अधिसूचना ठेवलेली होती. लोकांना वाटलं किंवा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला वाटलं, जनतेला वाटलं किंवा अभ्यासकांना वाटलं की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जी अधिसूचना आपण मराठा समाजाच्या समोर प्रसिद्ध केलेली आहे किंवा जरांगे पाटलांच्या हातामध्ये दिलेली आहे त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करून तशा पद्धतीचा अध्यादेश जारी करण्याचा निर्णय तुम्ही या अधिवेशनामध्ये घ्याल असं संपूर्ण मराठा समाजाला वाटलं होतं. परंतु राज्य सरकारनं मात्र मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा एक नवाच निर्णय घेतला, जो की यापूर्वी दोन निर्णय झालेले होते किंवा एका निर्णयाचं क्युरेटिव्ह पिटिशन राज्य सरकारनेच दाखल केलेलं होतं जे आज सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. असं असताना अशाच पद्धतीचा एक निर्णय राज्य सरकारने घेतला आणि हा निर्णय आम्ही थोडासा वेगळ्या पद्धतीने घेतलेला आहे आणि केंद्रामध्ये हे अशा पद्धतीचं आरक्षण टिकेल आणि टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं करू असं राज्य सरकारनं म्हटलंय. चांगली गोष्ट आहे, हे झालं पाहिजे, त्याचा प्रयत्न झाला पाहिजे, आरक्षण टिकलं पाहिजे. जर हे तुम्ही आता दिलेलं दहा टक्क्यांचं आरक्षण टिकलं आणि तुम्ही टिकवलं तर हे काय वाईट गोष्ट नाहीच आहे. प्रश्न आहे ओबीसीचा.
प्रश्न आहे सगळे सोयरे या शब्दाचा, प्रश्न आहे कुणबी मराठा आणि कुणबी मराठा कुणबी या नोंदी सापडलेल्या लोकांचा, याचं तुम्ही नेमकं काय करणार आहे ज्याचं अभिवचन तुम्ही दिलेलं आहे. त्याच्यावर तुम्ही हरकती मागवल्यात, सहा लाख हरकती तुमच्याकडे आलेल्या आहेत. सहा लाख हरकतीचा अभ्यास करायला तुम्हाला वेळ लागेल असं आपण म्हणताय. तर मनोज जरांगे पाटलांच्या मतानुसार की तुमचे जर राज्यामध्ये तीन तीन लाख कर्मचारी काम करतात असं तुम्ही तुमच्या भाषणामध्ये सांगताय की याच्यावर फार वेळ तुम्ही लागणारच नव्हता, दोन चार दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये अशा पद्धतीचा निर्णय तुम्ही घेऊ शकत होता. पण मुळात राज्य सरकारला हे करायचंच नव्हतं मित्रांनो. राज्य सरकारला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश होईल अशी कुठलीही गोष्ट करायची नव्हती किंवा त्यांनी ठरवलंच होतं की अशा पद्धतीचा एक वेगळाच काहीतरी निर्णय घेऊन समाजाची आपल्याला दिशाभूल करता येऊ शकते आणि लोकसभा तोंडावर आहे, त्यामुळं आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं असं थाटात आपण लोकांच्या समोर जाऊन सांगू शकतो आणि लोकांना फसवू शकतो असं eknathshinde साहेबांना, devendrafadnaviसांना जरूर वाटलं असेल. परंतु या दोघांना किंवा सरकारला आता ही गोष्ट माहीत नाही की मराठ्यांचा बच्चा बच्चा आता अभ्यासाला लागलाय. मराठ्यांचा प्रत्येक व्यक्ती काय निर्णय होतोय, काय निर्णय आपण घेताय, तो कायद्याच्या कसोटीवर टिकणार आहे का, आमच्या मागण्या काय होत्या, त्या मागण्या मान्य झाल्यात का, सरकार आमची दिशाभूल करताय का, याबाबतचा अभ्यास आता मराठा समाज अत्यंत काळजीपूर्वक करतोय. आणि आजचं जेव्हा तुमचं अधिवेशन अधिवेशनातलं भाषण ऐकलं किंवा आज जो तुम्ही निर्णय घेतला, हा निर्णय तुम्हाला मराठा समाजाने घ्यायला सांगितलेला नाही किंवा मनोज जरांगे पाटलांनी हा निर्णय घ्यायला सांगितलेला नाही. हा निर्णय सरकारने आपल्या मनाने घेतलेला निर्णय आहे. मनोज जरांगे पाटलांची मागणी बाजूला ठेवून तुम्हाला लोकांच्या समोर जायचंय किंवा तुम्ही छत्रपतींची जी शपथ घेतली होती ही शपथ मी किती खरी करून दाखवली, मराठा समाजाला आरक्षण दिलं का नाही हे तुम्हाला लोकांच्या समोर जाऊन सांगायचं होतं. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचा निर्णय घेतलाय. तुम्ही घेतलेला निर्णय कोर्टात टिकेल न टिकेल त्यावर आता पुढे चर्चा होत राहतील. कायदेतज्ञ त्यावर बोलतात बोलत आहेत सध्या, त्यांचीही भाषणं पुढे येतील, त्यांचे विचार पुढे येतील, आपण ते पाहू. पण आज एका महत्त्वाच्या गोष्टीचा आपण विचार करू की राज्य सरकारकडे जर मराठा समाजाची ही मागणीच नव्हती की अशा पद्धतीचं एक वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण आपण द्यावं, तर आपण घाई गडबडीनं अशा पद्धतीचं अधिवेशन घेऊन दहा टक्के ज्या पन्नास टक्क्याच्या वर दहा टक्क्याचं आरक्षण देण्याचा जो मराठ्यांना आरक्षण देण्याचा जो निर्णय तुम्ही घेतला, हा का घेतला? कुणी तुम्हाला अशा पद्धतीची मागणी केली होती? कुणी तुमच्याकडे हा निर्णय घ्या म्हणून असा आग्रह धरला होता? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जो शब्द तुम्ही वाशीच्या सभेमध्ये, वाशीच्या मोर्चाच्या वेळी मनोज जरांगे पाटलांना दिला, तो शब्द आपण का पाळला नाही, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. किती वेळा आणि कोणत्या कोणत्या आयडिया कल्पना लढवून तुम्ही मराठा समाजाची फसवणूक करणार आहात हे तुम्हाला महागातच पडणार आहे. मराठा समाज आज तारखेला आर्थिकदृष्ट्या मागास असला तरी तो बौद्धिकदृष्ट्या नक्कीच सक्षम आहे आणि मराठ्याचा बच्चा बच्चा अभ्यास करतोय. राज्य सरकार eknathshinde, devendrafadnavis हे मराठ्यांची फसवणूक करतायत. त्यांनी आजचं घेतलेलं अधिवेशन, या अधिवेशनात घेतलेला मध्ये निर्णय, दहा टक्क्याचं जादाचं आरक्षण देण्याचा घेतलेला निर्णय ही शुद्ध मराठ्यांची फसवणूक आहे. मराठ्यांची ही मुळात मागणीच नाही, अशा पद्धतीची चर्चा आता सुरू झालेली आहे. किंवा मराठ्याचा बच्चा बच्चा या अधिवेशनाचा आणि या अधिवेशनामध्ये घेतलेल्या निर्णयाचा निषेध करतो आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी तर जाहीरच केलं की मी उद्याच मी मराठा समाजाची, सकल मराठा समाजाची बैठक घेऊन आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहे. मी कुठल्याही किमतीमध्ये जोपर्यंत अधिसूचनेमध्ये दिलेले वचनं किंवा अधिसूचनेमध्ये सरकारने दिलेला शब्द पाळला जात नाही तोपर्यंत कुठल्याही किमतीमध्ये मी माघार फिरणार नाही किंवा समाज बाजूला हटणार नाही. आंदोलन सुरूच राहील किंवा आंदोलनाचं स्वरूप आता वेगळ्या स्वरूपानं कसं करायचं ते दोन दिवसामध्ये जाहीर करेल. अर्थात या सर्व गोष्टीकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा राज्य सरकारला महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडवायचं आहे, मग राज्य सरकार वारंवार मराठ्यांच्याशी फसवणूक का करतो आहे, कोणाचं हित जोपासण्यासाठी राज्य सरकारनं हा निर्णय घेतला. ओबीसीचे नेते छगन भुजबळ या निर्णयावर आनंदीच आहेत किंवा ओबीसीचे जेवढे नेते होते त्या नेत्यांचा आता सध्या शांत आहेत ही सगळी मंडळी, त्यांचं कसल्याही पद्धतीचा आक्षेप नाही, उलट ते ह्या निर्णयाचं कौतुक करतायत. याचाच अर्थ राज्य शासनामध्ये बसलेल्या सगळ्या लोकांनी अगदी ठरवून मराठा समाजाची दिशाभूल करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ही दिशाभूल मराठ्याच्या बच्चा बच्च्याच्या लक्षात पूर्णपणे आलेली आहे. जरी समजा हे जादाचं एक्स्ट्राचं आरक्षण भविष्यामध्ये टिकलंच तर या आरक्षणाचा तितकासा उपयोग मराठा समाजाच्या तरुणाला होणार नाही असंही मराठा समाजातल्या अनेक तरुणांना किंवा अभ्यासकांना वाटतं. त्यावर आता काय घडेल हे आपण भविष्यात पाहू. पण आज तारखेला राज्य सरकारने खूप मोठी निराशा केलेली आहे. eknathshinde सभागृहात बोलताना आजचा दिवस आनंदाचा आहे, आपण सगळे शुभ शुभ बोलू, गोड बोलू, जिभेवर साखर ठेवू असं जरी म्हणत असले तरी आजचा दिवस मराठ्यांच्या दृष्टीने, मराठा समाजाच्या दृष्टीने फारसा काही चांगला दिवस आहे असं म्हणायचं मुळातच कारण नाही. ज्या पद्धतीची फिडिंग, ज्या पद्धतीचं डोकं देवेंद्र फडणवीस साहेबांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये लावलं त्या डोक्याचा हा परिणाम आहे की एक्स्ट्राचं दहा टक्क्याचं पुन्हा आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकार घेत आहे. आता याचे फायदे तोटे किंवा भविष्यामध्ये उद्भवणाऱ्या गोष्टीवर आपण वारंवार चर्चा करूच, पण आज एकच आहे की अरे बाबांनो, तुम्हाला नारळ आणायला सांगितला होता, तुम्ही नारळ कशाला घेऊन आलात? तुम्हाला दहा टक्क्याचं आरक्षण मागितलंच नव्हतं तर ते तुम्ही देण्याचा निर्णय का घेतला? या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर हवंय. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.